मतदान कसे करावे? आपल्या प्रभागातील मतदान केंद्रावर दोन ई व्ही एम मशीन असणार आहे. तुम्हाला एकूण चार मतदान करणे आवश्यक आहे. मशीन क्रमांक एक, प्रभाग क्रमांक वीस अ पांढऱ्या रंगाचे, अनुक्रमांक तीन नागापुरे प्रीतम रमेश यांच्या घड्याळ चिन्हासमोरचे बटन दाबा. तसेच प्रभाग क्रमांक वीस ब फिकट गुलाबी रंगाचे, अनुक्रमांक तीन अस्मिता विशाल शिंदे यांच्या घड्याळ चिन्हासमोरचे बटन दाबा. मशीन क्रमांक दोन प्रभाग वीस क फिकट पिवळ्या रंगाचे, अनुक्रमांक एक अमराळे रश्मी विक्रांत यांच्या घड्याळ निशाणीसमोरील बटन दाबा. तसेच प्रभाग क्रमांक वीस ड फिकट निळ्या रंगाचे, येथेही अनुक्रमांक एक गौरव गणेश घुले यांच्या घड्याळ निशाणीसमोरील बटन दाबा. प्रत्येक जागेसाठी बटन दाबल्यानंतर लाल लाईट लागेल, याचा अर्थ मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. प्रभाग क्रमांक वीस ड गौरव गणेश घुले यांच्या घड्याळ या निशाणीसमोरील बटन दाबल्यानंतर गजर वाजेल, याचा अर्थ तुमची चारही जागेची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे.